झटपट तुम्हाला जर चिकन बनवायचं असेल आणि वाटण घाटनाचा जास्तीचा फापट पसारा करायचा नसेल तर या पद्धतीनं चिकन मसाला किंवा chicken gravy, चिकन सुक्कं तुम्ही पटकन तयार करू शकता. अजिबात जास्तीचे मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीनं हा चिकन मसाला मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. इथे मी अर्धा किलो फ्रेश चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून व्यवस्थित असं साफ करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ आणि एक चमचाभर हळद टाकून थोड्या वेळासाठी आपण हे मॅरिनेट करायला ठेवूया.
त्याच्यामुळे
काय होतं तर हळदीमुळे जो चिकनचा कच्चा वास असतो तो निघून जातो आणि मिठामुळे मीठ आतपर्यंत मुरलं की चिकन चवीला चांगलं लागतं. नॉनव्हेजचा कोणताच पदार्थ असू द्या, चिकन असू द्या, मटन असू द्या किंवा एखादी मच्छी वगैरे असू द्या, सुरुवातीला जर हळद मीठ लावून ठेवलं, मसाले लावून ठेवले की ती चवीला चांगले लागते, कारण मसाले आतपर्यंत मुरले जातात. आता इथं आपण थोडंसं वाटण तयार करायला घेऊया. आपण वाटण आपण मिक्सरमध्ये अजिबात वाटणार नाही, हे हलकंसं मी जाडसर बारीक करून घेणार आहे. तर मी इथं मसाल्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, आठ ते नऊ लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे आणि फक्त दोन साध्या मिरच्या आहेत, म्हणजे जास्त तिखट नाही आहेत, त्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहे आणि हलकंसं जाडसर हे वाटून घेतलं. आता एका कढईमध्ये एक पळीभर मी इथं तेल घातलेलं आहे. आता कांद्याची फोडणी न घालता फक्त तेलावरती आपण हे चिकन परतून घेणार आहे.
आता
तुम्ही म्हणाल फोडणीला तर यांनी कांदा घातलाच नाही, फक्त तेलावरती यांनी फोडणी दिलेली आहे. तर मी इथं तुम्हाला झटपट चिकन तयार करून दाखवते. या पद्धतीनं तुम्ही नक्की करून पहा, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. काही वेळातच तुम्ही ही चिकन या पद्धतीनं चिकनची ग्रेव्ही, चिकनचं सुक्कं तयार करू शकता. एक ते दोन मिनिटं चांगलं हे चिकन तेलावरती परतून घेतलं. व्यवस्थित कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ असू द्या, असा व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि खाताना हे पीस आहेत ते चांगले लागतात. ताट ठेवलेलं आहे मी त्याच्यावरती आणि थोडंसं इथं पाणी घालते, म्हणजे चिकन आतल्या आत व्यवस्थित शिजेल. आता दुसरीकडे चिकन वाफवत आहे तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये दोन पळी इथं मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल टाकल्यानंतर इथं थोडेसे मी इथं गरम मसाले घेतलेले आहेत, जास्तीचे न वापरता फक्त एक दालचिनी घेतलेली आहे एक इंच, दोन लवंग आहेत, दोन मिरं आणि एक तेजपत्ताचं पान आहे. फक्त एवढंच मी गरम मसाल्यामध्ये इथं वापरणार आहे. त्याच्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं मी इथं फोडणीला टाकलेली आहेत. आता ही पण व्यवस्थित तडतडली की ह्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन बारीक चिरलेले कांदे आपल्याला ह्या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तर चिकन आपण ज्या वेळेला फोडणीला टाकलं होतं त्यावेळेला कांद्याचा आपण अजिबात वापर केला नव्हता, तेलावरतीच आपण हे चिकन आहे ते फोडणीला दिलं होतं आणि चिकन एका साईडला आपलं फोडणीला देऊन झालेलं आहे, ते पण व्यवस्थित वाफवत आहे तोपर्यंत कांदा आपण इथं भाजायला टाकलेला आहे. आता पटकन जर तुम्हाला रेसिपी बनवायची असेल, चिकनचं सुक्कं किंवा चिकनचं ग्रेव्ही जर बनवायची असेल तर या पद्धतीनं तुम्ही नक्की करून पहा. काही वेळातच तुम्ही चिकनची ग्रेव्ही आहे ती तयार करू शकता. कांदा पण चांगला आपला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यामध्ये एक पिकलेलं टोमॅटो मी व्यवस्थित बारीक करून टाकलेलं आहे. तुम्ही हे मिक्सरमधून जरी बारीक करून घेतलं तरीही चालेल, पण मी इथे मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही, त्याच्यामुळे हे सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक बारीक कट करून घेतलेले आहे.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतं. मीठ घालताना पण व्यवस्थित घाला, कारण चिकनमध्ये पण आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे नंतर जर तुम्ही कांद्यावरती सॉरी टोमॅटोवरती जर मीठ टाकत असाल तर अंदाज घेऊनच टाका. तर दोन तीन मिनिटांसाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं होतं. टोमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे, कांदा पण व्यवस्थित परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते घालून एक ते दोन मिनिटं हे पण व्यवस्थित परतून घेऊया. आता अजिबात आपण इथं मिक्सरचा वापर केलेला नाही. ह्या जाडसर वाटणामध्येच आपण हा सुक्कं सॉरी चिकनचं सुक्कं किंवा चिकनची घट्टसर ग्रेव्ही तुम्ही ह्याच्यापासून तयार करू शकता. तर मी इथे काही सुके मसाले घेते. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे, गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, त्याच्यानंतर कलरसाठी एक चमचाभर मी इथं काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे सुके मसाले पण ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घालून घ्या. तुम्हाला तिखट हवं असेल तर याच्यापेक्षा थोडंसं तुम्ही इथं तिखट वाढवलं तरीही चालेल. मसाले पण आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जवळजवळ चार ते पाच काजू मी अगोदरच भिजत ठेवले होते, तर त्याची पेस्ट मी इथं करून घातलेली आहे. ह्याच्यामुळे काय होतं, जे पण आपण मसाले तयार केलेले आहेत ते चांगले मिळून येतात, म्हणजे जी पण आपण ग्रेव्ही थोडीशी बनवणार आहे ती चांगली मिळून येते आणि चवीला पण चांगली लागते. तर या पद्धतीनं नक्की तुम्ही ट्राय करा. तर मसाल्यांमध्ये अजिबात जास्तीचे मसाले आपण इथं वापरलेले नाहीत, काही मोजक्या मसाल्यामध्येच आपण ही ग्रेव्ही तयार करतोय. झटपट ग्रेव्ही कशी तयार करायची तर या पद्धतीनं तुम्ही नक्की तयार करून पहा. एक ते दोन मिनिटं मसाले चांगले परतून घेतले, त्याच्यामध्ये हे वाफवलेलं चिकन आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता दुसरीकडे मी चिकन वाफवायला का ठेवलं होतं, तर जोपर्यंत चिकन वाफवतंय तोपर्यंत आपल्याला हा कांदा किंवा टोमॅटो वगैरे आपण परतून घेतलं आणि तेवढ्या वेळामध्ये ते चिकन आहे ते वाफवून तयार झालं आणि वाफवलेलं चिकन ह्याच्यामध्ये घालायचं. एक पाच एक मिनटं परत ह्याला छान अशी उकळी आणून द्यायची की लगेच तुमचं सुक्कं असू द्या किंवा ग्रेव्ही असू द्या ही तयार होते. तर ही चिकनची ग्रेव्ही असू द्या, सुक्कं असू द्या, बनवायला जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून पहा, चवीलाही छान लागते आणि बनवायलाही अतिशय सोपी आहे. अजिबात आपण इथं मिक्सरचा वगैरे वापर केलेला नाही. आता थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवलं आणि पाच एक मिनिटानंतर परत झाकण काढल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला. मी जवळजवळ दीड ग्लास एवढं मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण ह्याची मला थोडीशी घट्टसर ग्रेव्ही तयार करायची आहे. तुम्हाला जर सुकं हवं असेल तर थोडंसं पाणी घाला आणि थोड्या वेळासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवा. अगोदरच आपण चिकन वाफवून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. पाच ते पाच सहा मिनिटात तुमचं हे चिकनचं ग्रेव्ही असू द्या किंवा चिकनची चिकनचं सुकं असू द्या, हे लगेच तयार होतं. तर अजिबात जास्तीचे मसाले घातलेले नाहीत किंवा अजिबात मिक्सरचा आपण इथं वा वापर केलेला नाही. तर या पद्धतीनं ही चिकनची ग्रेव्ही असू द्या, सुकं असू द्या, तुम्ही नक्की तयार करून पहा.
तर थोड्या वेळासाठी आपण पाच एक मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं. तुम्ही बघू शकता मस्त छान अशी कर तरी आलेली आहे. आता तेलाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. तर अजिबात खोबऱ्याचं वाटण केलेला नाही किंवा इतर दुसरा कोणताही मसाला आपण इथं वापरलेला नाही. फक्त कांदा लसूण मसाला मी इथे दोन चमचे टाकलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तर ह्याच्यामध्येच एवढ्याशा मसाल्यांमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही चिकनची ग्रेव्ही तयार केलेली आहे. बनवायलाही सोपी आहे, शिवाय चवीलाही अतिशय छान लागते. कधी कधी असे कमी मसाले वापरून झटपट होणाऱ्या भाज्या चवीला चांगल्या लागतात. तर या पद्धतीनं ही चिकनची ग्रेव्ही आहे ती तुम्ही नक्की तयार करून पहा. चवीलाही छान लागते, शिवाय बनवायलाही अतिशय सोपी आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि चॅनल.